Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. नवनाथ शिंदे, कुंसावळी प्रतिनिधी. कुंसावळी उमरगा तालुक्यातील आलूर येथील विविध कार्यकारी सोसायटीचे निवडणुकीत सोमेश्वर विकास आघाडीने 12 जागा जिंकून शेतकरी विकास आघाडीचा धुव्वा उडविला. उमरगा तालुक्यातील आलूर येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक 15 मे रोजी झाली असून या निवडणुकीत सोमेश्वर आघाडी व शेतकरी विकास आघाडी व यांच्यात चुरशीची निवडणूक झाली. शेतकरी विकास आघाडीचे चिन्ह विमान असून सोमेश्वर आघाडीचे चिन्ह छत्री होती. विजयी उमेदवार महिला राखीव गुरव हिराबाई, पोतदार सुशीला, मागासवर्गीय मतदार माने राजकुमार, विमुक्त जाती राठोड हरी, अनुसूचित जाती गुर्वे कोंडिबा, सर्वसाधारण कर्जदार बिऱ्हाडे शंकर, ब्याळीकुळे संगप्पा, घुरघुरे अमृत, जेऊरे निंगप्पा, लाटे बसप्पा, मिर्झा आझाद बेग, उन्हाळे काशीनाथ हे निवडून आले. तर शेतकरी विकास आघाडीचे नागेश पाटील हे एकमेव उमेदवार निवडून आले. सोमेश्वर विकास आघाडी विजयी होण्यासाठी प्रकाश वाकडे, रामराव जेवरे, महातय्या स्वामी, संतोष भाकरे, नागना बायळीकुळे, मल्लप्पा भटे, गुलाब राठोड, जितेंद्र पोतदार, अलाउद्दीन जेवळे यांनी प्रयत्न केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.